नमस्कार मंडळी, मी ज्योती Malekar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहे चवळीची आमटी किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने रस्सा भाजीसुद्धा म्हणू शकता. अगदी गावरान पद्धतीने झटकीपट होणारी, कुठलीही झंझट न वापरता, कुठलाही डोक्याला ताप न करता आणि चवळी भिजत नाही घातली म्हणून कंटाळा आलाय किंवा अशा पद्धतीचे कुठलेही कारण न शोधता अशी रेसिपी पटकन होणारी आणि कमी साहित्यात होणारी अशा रेसिपी. चला आता बघूया. आता चवळी घेतली, ती चवळी भिजवली नाही आहे, कुठेही काही केलेले नाही. रात्रीची भिजवून न ठेवता मी ही डायरेक्ट ती आता कुकरला लावते. तुम्ही बघू शकता मी आता कुकरला डायरेक्टपणे स्वच्छ धुवून घेतली व लावते. आता चवीनुसार, चवळीच्या क्वांटिटीनुसार मी मीठ ॲड केलेलं आहे, त्याचप्रमाणे पाणीही ॲड केलेलं आहे, हवेत एक चमच तेलही ॲड केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता 4 ते 5 शिट्ट्या काढून घेते, जेणेकरून लवकर चवळी शिजते पण आणि पटकन होते, मऊसर शिजते. आता वाटण्यासाठी मी एक टमॅटो घेतलेला आहे मध्यम आकाराचा, तो चिरून घेतलेला आहे. कांदा घेतलेला आहे, तो लांबसर चिरून घ्यायचा व्यवस्थितपणे. तो लांबसर चिरून झाल्याच्या नंतरच आता आपण त्याच्यामध्ये लसूणही ॲड व्यवस्थित लांबसर चिरून घ्यायचा आहे, जे आपल्या पद्धतीनुसार आपल्याला जसा पाहिजे तसं चिरून घेऊ शकता. आता 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या व 2 ते 3 हिरव्या मिरच्या. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तर तुम्ही जास्त मिरच्या ॲड करू शकता. आणि थोडंसं आलं खोबरं घेतलेलं आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तो लांबसर चिरून घेतला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता व्यवस्थित मऊसर असं वाटण काढून घेतलेलं आहे. वाटण छान प्रकारे झालेलं आहे, कुठलेही असं पातळ वाटण झालेलं नाही आहे, जेणेकरून मी जास्त पाणी ॲड केले, त्या जास्त पाणी ॲड केलेले वाटण शिजायलाही टाईम लागतो. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल ॲड करून लसूण व्यवस्थितपणे ठेचून घेतलेला आहे आणि त्याची ठेचून घेतलेल्या लसणाचा फ्लेवरही छान उतरतो भाजीमध्ये. जिरं ॲड केलेलं आहे. जिरं व्यवस्थित फुटल्याच्या नंतर मी कढीपत्ता तडतडू दिला. कढीपत्ता तडतडल्याच्या नंतर तो जे काही मी वाटण काढलेलं आहे ते मऊसरपणे ते मी आता तेलामध्ये ॲड केले आहे. तेलाला चांगलं तेल मसाल्याला सुटेपर्यंत व्यवस्थित मसाला शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला मसाला कच्चा राहणार नाही. आणि घरगुती पद्धतीचा मसाला आहे माझा, तो मी ॲड केलेला आहे. आवडीनुसार हळदही ॲड केली, लाल तिखट आवडीनुसार ॲड केलेलं आहे. मिरच्या घातल्यात त्याप्रमाणे आपण कमीच तिखट टाकायचं. आणि आता व्यवस्थितपणे 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकताना जरा विचार करून टाका किंवा आपण चवळीमध्ये शिजवतानाही मीठ ॲड केले म्हणून मसाल्यापुरतीच मीठ ॲड करायचं. थोडंसं पाणी ॲड करून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परत 2 ते 3 मिनटं मसाला शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून कुठंच कच्चा कांद्याचा व टमॅटोचा व खोबऱ्याचा वास आला नाही पाहिजे. आणि हे जे चवळीतलं पाणी होतं ते आपण अगोदर ॲड करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं ह्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं त्या पाण्यासोबत, जेणेकरून जे चवळीचं काय पाण्याला फ्लेवर आलेला असतो तोही त्या मसाल्याला येऊन जातो. आणि आता त्यामध्ये चवळी ॲड केलेली, तुम्ही त्यामध्ये बटाटाही ॲड करू शकता, पण मी बटाटा स्किप केलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटाटाही ॲड करू शकता. आता थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे ते त्यामध्ये ॲड करून घेतलं. आता एक मस्त दणकन उकळ काढून घ्यायची आणि त्याच्यावरती कोथिंबीर ॲड करायची. तुम्ही बघू शकता झटकीपट अशी गावरान पद्धतीची चवळीची आमटी व रस्सा आमटी ही तयार आहे. तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबतही ट्राय करू शकता. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी गावाकडच्या व झटकीपट होणाऱ्या अशा रेसिपी, कुठल्याही बाहेरचा मसाला जास्त वाटण्याचं टेन्शन न करता पटकन अशा लवकर होणाऱ्या रेसिपी आहेत माझ्या. माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. अशाच रेसिपी तुम्हाला
बघायला भेटतील. धन्यवाद.